नमस्कार, Viru Kidz Education channel मध्ये मी सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. बाळांनो, आपण प्रत्येक दिवशी video टाकणार होतो, परंतु 2 दिवसापासून तब्येत थोडी खराब होती. टॉन्सिल्स वाढल्यामुळे थोडा आवाजात प्रॉब्लेम होता, त्यामुळे आपण video टाकू शकलो नाही. त्यामुळे आता आज आपण एक ट्रिकच्या माध्यमातून महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहे, टोटल जे 36 जिल्हे आहे महाराष्ट्रातले, त्या 36 जिल्ह्याचे एक ट्रिकच्या सहाय्याने आपण ते कसे लक्षात ठेवायचे, तर ते तुम्हाला मी आज शिकवणार आहे. त्याच्याकडे तुम्ही हे सर्वांनाच तुमच्या स्कॉलरशिप परीक्षा असो, नवोदय असो, सर्वांसाठी ते उपयुक्त आहे. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत तर 36. ही ट्रिक अशी आहे, अग कमला उठ पाय धू छान रस भजी चहा बनव. ही ट्रिक आहे. हे एक वाक्य लिहिलंय आपण, हे अग कमला उठ पाय धू छान रस भजी चहा बनव. याच्यानुसार आपण जिल्हे एवढं पाठ करून जर घेतलं तर आपल्याला जिल्हे आपल्याला किती आहे त्याची माहिती आपल्याला मिळणार आहे. तर हे अग, आपण अगच पहिलं हे बघू. अग, अ पासून काय आहे, कोणते कोणते जिल्हे येते? अकोला, दुसरा येतो अमरावती, तिसरा येतो अहिल्यानगर. किती जिल्हे आहे? 3. अ पासून 3 जिल्हे आहेत, अकोला, अमरावती, अहिल्यानगर. ठीक आहे. दुसरा येतं ग. ग पासून काय येतं? गडचिरोली आणि गोंदिया, हे 2 जिल्हे येतात, गडचिरोली आणि गोंदिया. त्यानंतर येतंय आपलं पुढचं आहे क. हे क, क पासून कोणतं येतंय? कोल्हापूर. क पासून एकच जिल्हा येतो, कोणता? कोल्हापूर. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा आहे हे काय? म. दुसरा त्याच्या पुढचं अक्षर कोणतं आहे? म. म पासून कोणतं येतंय? मुंबई शहर एक. त्याच्यानंतर आहे कमलाचा ला. ला पासून येतं लातूर. ला पासून कोणता वर्ड येतो? लातूर. त्याच्यानंतर येतं उ. हे उठ, उ पासून कुठला येतं? मुंबई उपनगर. मुंबई उपनगर हा एक जिल्हा येतो. त्यानंतर कुठला येतं? ठ. ठ पासून कोणता आहे? ठाणे. ठाणे किती येतो? एक. हे ठाणे म्हणजे अग कमला उठ इथपर्यंत हे जिल्हे आहेत. अ पासून अकोला, अमरावती, अहिल्यानगर हे 3 जिल्हे. त्याच्यानंतर ग पासून गडचिरोली, गोंदिया 2 जिल्हे. क पासून कोल्हापूर एक जिल्हा, म पासून मुंबई शहर एक जिल्हा, ला पासून लातूर एक जिल्हा, उ पासून मुंबई उपनगर एक जिल्हा आणि ठ पासून ठाणे एक जिल्हा. आता आपण पुढं पाय धू छान रस भजी चहा बनव याचे हे जिल्हे बघणार आहोत. आता लक्ष द्या, कुठपर्यंत घेतलं होतं आपण?
अगं कमला उठ पर्यंत जिल्हे घेतले. आता पाय धू छान इथपर्यंत घेऊया आपण. आपला बोर्ड छोटा आहे, त्याच्यामुळे आपण टप्प्याटप्प्याने घेतोय. आता हे पाय, पाय पाच काय, कोणते जिल्हे येते? पालघर, पुणे आणि परभणी. प पासून कोणते जिल्हे? पालघर, पुणे, परभणी. किती जिल्हे? 3. ये पासून कोणता जिल्हा येतो? ये पासून येतो यवतमाळ. यवतमाळ किती आहे? 1 आहे. त्याच्यानंतर धू आहे, धू, पाय धू, धूच कोणता आहे? धुळे आणि धाराशिव असे किती जिल्हे आहे? 2, धुळे आणि धाराशिव. त्याच्यानंतर छान, हे जे छान आहे हे छापासून काय येतं? छत्रपती संभाजीनगर हा एक जिल्हा येतो आपला. छत्रपती आपण जिथे राहतो तो छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा. आणि न छान मधलं न च काय येतं? नांदेड आणि नागपूर हे 2 येतात. ठीक आहे, आता याच्या पुढचे आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढे आलोय. आता हे रस, भजी, चहा इथपर्यंत आपण परत जिल्हे बघणार आहोत. 36 जिल्हे बघतोय आपण. आता हे र पासून काय येतंय? रायगड आणि रत्नागिरी असे 2 जिल्हे येतात. र पासून कोणते येतं? रायगड आणि रत्नागिरी असे 2 जिल्हे येतात. रस, रस स मधला सातारा आणि सांगली हे 2 जिल्हे येतात. त्याच्यानंतर भजी, भजीमध्ये भ पासून काय येतं? भंडारा. भंडारा हा एक जिल्हा येतो. आणि जी पासून, ज पासून जळगाव आणि जालना असे 2 जिल्हे येतात. त्याच्या खालचा आहे चहा, चहा च पासून चंद्रपूर 1 आणि हा पासून हिंगोली 1 असे हे जिल्हे येत असतात. आता त्याच्यानंतर बनव, त्यानंतर आता आपण भजी चहा शेवटचं हे बनव. या बनव मध्ये आपल्याला कोणतं हे जे बनव हा जे वर्ड आहे, हे जे शब्द आहे, याच्यापासून ब पासून बुलढाणा, ब पासून आला बुलढाणा आणि बीड हे 2 जिल्हे येतात, बुलढाणा आणि बीड. आणि न पासून नंदुरबार हा एक जिल्हा येतो आणि व पासून वर्धा आणि वाशिम हे 2 जिल्हे येतात. असे सर्व जिल्ह्याची टोटल जर लावली आपण तर टोटल महाराष्ट्रात 36 जिल्हे आपण बघितले. कोणत्या ट्रिकनुसार? अग कमला उठ, पाय धू, छान रस, भजी, चहा बनव. समजलं? एकदम सोपं हे वाक्य पाठ करून ठेवायचं. अगं कमला उठ, पाय धू, छान रस, भजी, चहा बनव. याच्यानुसार पूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्हे एकदम सोपं हे वाक्य पाठ केलं तर तुम्हाला 36 आणि 36 जिल्हे एका मिनिटाच्या आत तुम्ही लिहून काढणार. आता कोणते, आता जसं हे ब आलं तर बुलढाणा आणि बीड लगेच 2 लिहिणार तुम्ही. न आलं नंदुरबार एक जिल्हा आला, व आलं वर्धा आणि वाशिम हे 2. अशा प्रकारे 36 जिल्हे महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्या 36 जिल्ह्याची माहिती तुम्हाला काय? 36 जिल्ह्यांची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे. आता हे तुम्ही पाठ करून ठेवायची ही ट्रिक. समजलं तुम्हाला?
हो.
आता जर तुम्ही आता घरी जाऊन ही ट्रिक पाठ करून उद्या लिहून मला दाखवायचं आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.